मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण मराठी इतिहासातील एका रहस्यमय अध्यायाकडे पाहणार आहोत. सवाई माधवराव पेशवे यांच्या आत्महत्येचं गूढ आणि त्यामागे असलेल्या नाना फडणवीसांच्या कटकारस्थानाचं रहस्य. इतिहासात या दोन महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांनी मराठ्यांच्या राजकारणात आणि समाजात मोठा ठसा उमटवला. नाना फडणवीसांच्या धूर्त कारवायांमुळे आणि सवाई माधवरावांच्या दुर्दैवी शेवटामध्ये काय संबंध होता हे आज आपण उलगडणार आहोत. या माहितीचा आधार घेतला आहे प्रसिद्ध ग्रंथ मराठ्यांचे दासीपुत्र अर्थात पायपूस किमतीचे पेशवे यात रामचंद्र नारायण लाड यांनी सवाई माधवरावांच्या आत्महत्येचं गूढ, पुण्याच्या घाशीरामची गोष्ट आणि महानुभाव पंथाशी संबंधित अनेक गोष्टींचा उलगडा केला आहे. चला तर या ऐतिहासिक सत्यांचा वेध घेऊया आणि उलगडूया सवाई माधवराव यांच्या दुर्दैवी शेवटामागील रहस्य. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया महत्त्वाच्या विषयाला. सवाई माधवरावाचा जन्म इसवी सन 1774 मध्ये झाला. यामागील गूढ कथा मी तुम्हाला मागील व्हिडिओत सांगितलेली आहे. या पेशव्यांची कारकीर्द म्हणजे नानांची कारकीर्द. अशा या कारस्थानी पुरुषाला चांगले म्हणणे म्हणजे देवाघरी भयंकर अन्याय करण्यासारखे आहे. याने सत्तेच्या जोरावर प्रभुजातीचा दैवज्ञांचा अत्यंत छळ केला. कित्येकांना हत्तीच्या पायी तुडविले. परशुराम भाऊकडून कित्येक दैवज्ञांच्या जिभा कापविल्या व कत्तली करविल्या. अनन्वित व अंगावर शहार येतील अशा गोष्टी नानाने केल्या. याबद्दल अनेक पुरावे आहेत. सवाई माधवराव गादीचा वारस ठरल्यावर व नानाच्या हाती सत्ता आल्यावर अर्थातच राघोबाला देशोधडीस लागावे लागले. राघोबाही इतका शहाणा नसल्यामुळे तो इंग्रजांजवळ गेला व पेशवाई मिळवण्यासाठी त्यांच्याजवळ मदत मागू लागला. पेशवाईतील बोक्यात कलह कधी लागेल व मराठीशाहीचा लोण्याचा गोळा घशात केव्हा टाकायला मिळेल यासाठी कुंपणी सरकार न्यायाची तराजू हाती धरून बसलेच होते. त्यांनी लगेच पेशव्यांशी युद्ध सुरू केले व शेवटी इसवी सन 1818 मध्ये पेशवाईचा गोळा पूर्णपणे अलग घशात घातला. सवाई माधवरावाच्या जन्मापासूनच त्याची कारकीर्द धरण्यात येते. हा Peshwa बच्चा असल्यामुळे सर्व सूत्रधार नानाच होता. नानाची खाजगी वर्तणूक अत्यंत निंद्य होती. याबद्दल पुरावे पहा. नानांनी गंगाबाईशी जारकर्म केले, तिला सखाराम बापूंकडे पाठविले आणि तिने गर्भपात होण्यासाठी औषध घेतले, त्यामुळे तिला मृत्यू आला. श्री नवलकर कृत तुलना पृष्ठ 55 वरील ही नोंद आहे. तसेच नाना दलालाचा उर्फ एजंटांचा धंदाही करीत होता. याला खालीलप्रमाणे पुरावा आहे. सखाराम बापूला आपल्या पक्षास मिळवून घेण्याकरता आपले प्रेमपात्र जी गंगाबाई ती सखाराम बापूला आपली कामवासना पूर्ण करण्याकरता दिली. श्री नवलकर कृत तू पृष्ठ 54 वरील ही नोंद आहे. याखेरीज नानाच्या एक एक गोष्टी मोठ्या वाचण्यासारख्या आहेत. नाना फडणवीस हा मोठा विषयलंपट होता आणि त्याने कृष्णलीला केली ही गोष्ट केसरीकारालाही कबूल करावी लागली. तुलना पृष्ठ 55 वर ही नोंद आहे. खुद्द खरेकृत नानाच्या चरित्रात खालीलप्रमाणे उल्लेख आहे. 16 वर्षाचे वय होण्यापूर्वीच दुर्दैवाने नानावर विषय वासनेचा पगडा पडला. पान 11वेवर ही नोंद आहे. नानाच्या गुणावगुणांविषयी विचार केल्यास त्यामध्ये अतिरिक्त विषय वासना हा दुर्गुण फार निंद्य होता. खुद्द नाना फडणवीस असे लिहितात की माझ्या माता महाच्या वंशापासून ही पापबुद्धी माझ्या हाडास खेळली असावी. नानाची नुसती गंगाबाईशी तृप्ती होत नसे तर त्याने पुण्यातही बराच कहर माजविला होता. घाशीरामाने पुणे शहरात खुद्द नानाची कारकिर्दीमध्ये जुलूस करून घाशीरामी माजविली होती. तिचा बंदोबस्त नानाच्याने करवला नाही. याचे कारण हेच की घाशीराम हा कुलीन स्त्रिया अर्थात चितपावन व तत्सम जातीच्या गाठून किंवा जुलूम जबरदस्ती करून आणून देत होता. यावरून नानांची वर्तणूक किती निंद्य होती ती अगदीच ढळढळीत दिसून येते. तुलना पृष्ठ 56 वर ही नोंद आहे. नानाने गंगाबाई बरोबर जारकर्म केले असे मेजर मॅकडोनाल्ड यांनी आपल्या नाना फडणवीसांच्या बखरीत ठासून सांगितलेले आहे. रा भानू यांनी नाना आणि महादजी या पुस्तकातही नानाने गंगाबाईशी केलेल्या प्रणयक्रीडेचा उल्लेख केलाच आहे. पेशव्यांविरुद्ध व नानाविरुद्ध कितीतरी पुरावे देता येतील. आम्ही एकदा येथील एका सन्माननीय व धर्मशील महानुभाव महंत श्री गोविंदराव दयाळराज महानुभाव संपादक ज्ञानसिंह मासिक यांना भेटायला गेलो असता त्यांनीही नानाच्या कारकिर्दीतील एक महानुभाव पंथाविषयी जी भयंकर हकीकत सांगितली तीही विचारात घेण्यासारखी आहे. सवाई माधवरावाच्या कारकिर्दीत ज्याप्रमाणे पेशव्यांच्या जातभाईंनी प्रभू व दैवज्ञ यांना छळविण्याची कमालच केली, त्याचप्रमाणे महानुभाव पंथाला अत्यंत त्रास सोसावा लागला. इसवी सन 1782च्या सुमारास सवाई माधवराव 8 वर्षाचा असताना पैठण येथील अनंत ऋषी यांनी उत्तम कीर्तन करून सवाई माधवरावला खुश केले होते. तेव्हा माधवराव खुश होऊन त्यास वर देत झाले की इच्छा असेल ते मागणे. अनंत ऋषी महाकपटी, त्याने तो वर तसाच ठेवला व वेळ येईल तेव्हा श्रीमंतांजवळ मागेन म्हणून उत्तर दिले. पुढे थोड्या दिवसानंतर अनंत ऋषी व मुनींद्रपुरी जयानंद या ब्रह्मभूतांनी महानुभाव पंथांविषयी खोटी निंदापत्रे तयार करून ब्राह्मणांचे वाली पेशवे सरकार यांच्या चरणाविंदी सादर केली व पूर्वी दिलेल्या वराची श्रीमंतास आठवण दिली आणि पृथ्वी निर्महानुभाव करावी म्हणून अर्ज केला. पेशव्याने अर्थात सवाई माधवराव बच्चा असल्यामुळे सर्व सत्ता नानांच्याच हातात होती. ब्राह्मणांचे कौड कौतिक पुरवण्यासाठी आजूबाजूचे सुमारे 700 महानुभाव एका लहान खोलीत एकाला एक भिडून असे कोंडून ठेवले. त्यांना हवा मिळू दिली नाही की अन्न पाणी दिले नाही. त्यांचे हाल पुसता सोय नव्हती. ही हकीकत महानुभाव पंथाचे विद्वान महंत सारंगधर बुवा महानुभाव यांना कळली. ते तडक श्रीमंतांजवळ आले व असे का केले म्हणून त्याचे कारण विचारले. आमचा अन्याय आमचे पदरात घाला, शास्त्रार्थ वाद घाला, आम्हाला हरवा व नंतर आमचे राई राई एवढे तुकडे करा. हा युक्तिवाद श्रीमंतास पटला व पैठणकर शास्त्री अनंत ऋषी व सारंगधर बुवा महानुभाव यांनी शास्त्रार्थ वाद करावा असे ठरले. वाद सुरू झाला. सारंगधर बुवांनी बोलण्याची व वाद करण्याची शैली फार. त्यांनी पैठणकराला जेरीस आणले. अखेर तो दिवस गेला. पैठणकराला आपला वादात निभाव लागेल असे वाटेना, म्हणून तो श्रीमंतांजवळ गेला व बोलला की आपण मला वर दिला आहे, आपण त्याप्रमाणे वर्तावे. शास्त्रार्थ वाद करून महानुभावांना हरवावे असा काही आपल्या वराचा हेतू नाही, तरी महानुभाव पृथ्वी करावी. Peshwa व नाना पक्के ब्राह्मणांची कैवारी, त्यांनाही चिंता पडली. तेव्हा उदयिक सारंगधर बुवा आले म्हणजे त्यांची जीभ छाटावी म्हणजे ते बोलू शकणार नाही अशी तोड निघाली. ही गोष्ट येथील एका हुजऱ्याने ऐकली. तो महानुभाव पंथाचा अनुयायी होता व त्याच्याच घराशेजारी सदर महंत हे उतरले होते. तेव्हा त्या हुजऱ्याने घरी जाऊन सारंगधर बुवा पेशव्यांचे कारस्थान कळविले व महादजी शिंद्यांशिवाय या संकटातून तारण्यास कोणीच समर्थ नाही म्हणून सल्ला दिला. आणि सारंगधर बुवा ताबडतोब वानवडीस महादजी शिंद्यांकडे गेले. त्यांना सर्व प्रकार सांगितला. महादजीने अभयवचन दिले आणि दुसरा दिवस उजाडला. पेशव्यांकडून सारंगधर बुवास बोलवण्यासाठी हुजरे पाठविले. तेव्हा ते वानवाडीस गेले आणि असे कळले. तेथेही पेशव्यांनी घोडेस्वार पाठविले. तेव्हा महादजीने पेशव्यास कळविले की मी स्वतः महंतास घेऊन येतो. महादजी शिंद्यांनी निवडक घोडेस्वार घेऊन बुवासह शनिवार वाड्याकडे कूच केली. शनिवार वाड्यास वेढा दिला व आपण स्वतः बुवास घेऊन पेशव्यांपाशी गेले. पेशव्यांनी सारंगधर बुवाची जीभ कापण्याविषयी हुकूम फरमावले. तेव्हा शिंदे यांनी कारण विचारले व बजावले की मी आहे तोपर्यंत असा अन्याय होऊ देणार नाही. अगोदर वाद करून जिंका, मग मी तुमच्या समक्ष या महंतांचे राई राई तुकडे करतो, परंतु विनाकारण त्यांच्या अगर त्यांच्या अनुयायांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. नाना फडणवीसांनी प्रसंग व परिस्थिती ओळखून माधवराव पेशव्यास हात धरून मांडीवर नेले व माघार घेण्याविषयी विनविले. शेवटी शिंदे यांचे समक्ष जंगी शास्त्रार्थ वाद झाला. सारंगधरबुवांनी अनंत ऋषी आदी ब्राह्मणास हरविले. शेवटी अनंत ऋषीने काही सबब काढून येथून पोबारा केला व पुढे शिंदे यांच्या सल्ल्याने बंदिस्त 700 महानुभावास सोडून देण्यात आले व अभयपत्रही देण्यात आले.
सदर गोष्टीवरून पाहता नानाने ब्लॅक होल ऑफ कलकत्त्याचीही पुनरावृत्तीच केली असे म्हणण्यास काय हरकत आहे. यावरून नानांचा स्वभाव क्रूर, दुष्ट, हलकट, पाजी, नीच, डांबीस असला पाहिजे व महादजी शिंदे न्यायाचा भोक्ता, सत्यासाठी जीव धोक्यात घालणारा असला पाहिजे हे सिद्ध होते. या बाबतीत व सवाई माधवरावाच्या सर्व कारकिर्दीत कलंकित, नीच, दुराचारी गोष्टींबद्दल सहसा सवाई माधवरावाला जबाबदार धरता येणार नाही, कारण तो एक तर अगदीच लहान होता व पुढे मोठा झाल्यावरही सर्वसाधारण नानांच्या नजरकैदीतच होता असे म्हटले असता दोष येत नाही, कारण करता करविता नानाच होता. नानाच्या सहवासाने त्याच्याही अंगात चितपावनी भूत संचारले असल्यास मोठेसे आश्चर्य नाही. ज्या नानाने सवाई माधवराव घडवला तोच नाना त्याच सवाई माधवरावाच्या प्रत्यक्ष मृत्यूला कारणीभूत झाला. एकदा नानाचा व सवाई माधवरावाचा खटका उडाला तेव्हा नाना त्याला वाटेल तसा अद्वा तद्वा बोलला, म्हणून पेशव्याने आत्महत्या केली. नाना रागाच्या आवेशात त्यांना बोलले की किती केले तरी तू सोनाराचाच. हे नानाचे कठोर शब्द पेशव्याच्या वर्मी लागून त्यांनी आपली आत्महत्या करून घेतली. नानाच्या या कठोर भाषणानेच सवाई माधवरावाने इसवी सन 1895 साली दसऱ्याच्या दिवशी वाड्याच्या मजल्यावरून चढून खाली उडी टाकली. ती कारंजावर पडली व त्या बिचाऱ्याचा अंत झाला. त्यानंतर राघोबा दादाचा मुलगा बाजीराव हा शेवटचा Peshwa पेशवाईवर आला. महादजी शिंदे ही इसवी सन 1894 मध्ये वारलेले होते. अशा प्रकारे लेखकांचे हे विचार आहेत. मित्रांनो, सवाई माधवराव यांच्या आत्महत्येचं गूढ आजही अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण करतं. नाना फडणवीसांच्या कारस्थानांनी मराठ्यांच्या राजकीय इतिहासावर खोलवर परिणाम केला. पुण्याच्या घाशीरामसारख्या व्यक्तींनी या घटनात कसे हातभार लावले याचे विश्लेषण करताना आपल्याला कळतं की इतिहासातील हे धडे फक्त व्यक्तींची जीवनकथा नसून त्या काळातील राजकीय, धार्मिक आणि सामाजिक उलथापालथीचं प्रतिबिंब आहे. सवाई माधवराव आणि नाना फडणवीस यांच्या संबंधांमध्ये असलेल्या या गूढ धाग्यांचा आपण आज काही अंशाने तरी उलगडा केला. रामचंद्र नारायण लाड यांच्या मराठ्यांचे दासीपुत्र अर्थात पायपूस किमतीचे पेशवे या ग्रंथातून आपण हे सर्व उलगडू शकलो. इतिहासाच्या या पानातून मिळणारे धडे आपल्याला राजकारण, नेतृत्व आणि कारस्थान याविषयी नवा दृष्टिकोन नक्कीच देतात. इतिहासाच्या या पावलांवर चालताना आपण शिकायला हवं की सत्ता आणि सामर्थ्य यांच्या मागे काय काय गूढ दडलेलं असतात. आपल्या आपल्या चर्चेचा समारोप आपण इथेच करणार आहोत, परंतु या विषयाची गूढता आणि त्यातील रहस्य आपल्या मनात कायमच रुजून राहील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.